गोळा केल्या 16 पत्री.
उभी होती माडीवर ते ऊन पडे साडीवर, तिकून आला जोरी, मोती गे ग पोरी, हरिराव नाही घरी तर मोल कोण करी.
आखाडा, अशोक, जाणले.
द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान, वडील फिराले हिंदुस्थान आणि पती माझे सर्वात छान.
अरे वा.
आणि महादेवच्या पिंडावर ठेवते बेलाचं पान वाकून, शांताराम नावांचं नाव घेते मान राखून.
गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, मधुरावांचं नाव घेते सोडा माझी वाट.
श्रावणात विविध रंगांनी सजली आहे सृष्टी, निलेशरावांच्या दीर्घायुष्यासाठी मी हरतालिका पुजली.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, सुभाषरावांचं नाव घेते महादेवाच्या पुढे.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडविलं, हरिरावांचं नाव घेण्यासाठी मला सगळ्या मैत्रिणींनी अडविलं.
जोडपे नवऱ्याची खून, योगेश रावांचं नाव घेते आयरे यांची सून.
देवाच्या पिंडीवरती बेल घालते वाटकून, सुरेश पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.